नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत आहे. संपूर्ण जिंतूर दर्शनाचा पहिला भाग मला खात्री आहे तुमच्या सगळ्यांना आवडला असेल. संपूर्ण जिंतूर दर्शनाचा हा दुसरा भाग आहे ज्यात आपण जिंतूरचे सर्व धार्मिक स्थानं पाहूयात, सर्व धार्मिक स्थानांचे दर्शन करूया. तेव्हा हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण जिंतूरच्या सर्वधर्मीय धार्मिक स्थानांचे दर्शन घेऊयात. त्याची सुरुवात मी नेमगिरीपासून करतो. नेमगिरी हे जैन धर्मियांचं अगदी प्राचीन अतिशय क्षेत्र आहे. इथे भगवान नेमिनाथांची अगदी प्राचीन प्रतिमा आहे. त्याचबरोबर भगवान पार्श्वनाथांची अगदी सुंदर अधांतरित अशी 1.5 टनाची प्रतिमा इथे विराजमान आहे. हे अतिशय क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे आणि हे गुफा मंदिर आहे. खरं तर इथे नेमगिरी आणि चंद्रगिरी असे दोन प्रमुख पर्वत आहेत आणि त्यावर हे सुंदर असं देवस्थान स्थित आहे. दर्शन घ्या. ह्यावर मी असा वेगळा व्हिडिओ ऑलरेडी केला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. आता इथनं आपण अगदी जिंतूर शहरात जाऊया आणि तिथल्या जे प्रमुख धार्मिक स्थाने आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. इथे आहे प्रभू श्री राम मंदिर, जिंतूरचे श्री राम मंदिर. हे बघा, खूप सुंदर आहे, पुरातन मंदिर. आपण आहोत प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरामध्ये. येताना अगदी सुंदर तुळशी वृंदावन आहे, त्याच्याच समोर एक छोटं मंदिर आहे, ते आहे हनुमंताचं मंदिर. श्री हनुमंतराय आहे आतमध्ये, त्यांनाही इथूनच प्रणाम करूया. आणि इथे कासव आहेत सुंदरसे. आणि मग तुम्हाला अगदी सुंदर असे प्रभू श्री राम दिसतील.
इथे आहेत प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाता. त्यांना इथनंच प्रणाम करा. लिहिलं आहे परमपूज्य रंगनाथ महाराज जिंतूरकर यांच्याकडून श्रीराम पंचायतन मूर्ती अर्पण आणि प्रतिष्ठापन आहे माघ शुद्ध 12 शके 1903 शुक्रवार दिनांक 5/2/1982. इथनंच नमस्कार करा. आणि प्रल्हाद महाराजांचा फोटो आहे ना तो साखर खेळायचे. तर प्रभू श्रीरामांचे दर्शन घ्या. आणि असं सांगितलं जातं की इथे प्रल्हाद महाराजांनीच या देवालयाची स्थापना करावी असं सांगितलं होतं. खूप सुंदर लोभस प्रतिमा आहेत. नमस्कार करूयात आणि आपण बाहेर जाऊयात. इथे बघा हनुमंत आहेत, खूप सुंदर फोटो आहे. इथे हे गरुड देव ना? अच्छा. आणि हा अगदी सुंदर असा परिसर. आता आपण बाहेर जाऊयात कारण इतरही जागा आपल्याला आज जिंतूरमध्ये पाहायच्या आहेत. आपण करतो आहोत संपूर्ण जिंतूर दर्शन. आणि श्री रामचंद्रांच्या मंदिराच्या कडूनच इथे रामबन देवींचं मंदिर आहे. रामबन देवींची स्थापना स्वतः प्रभू श्री रामचंद्रांनी केल्याचं म्हटलं जातं. इथे एक अगदी सुंदर पुरातन शिळा आहे. चला पटकन आपण दर्शन घेऊया. रामबन देवी मंदिर. आत देवी आईंची अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे. ते इथनं थोडी दिसेल आपल्याला. हे बघा, इथनंच नमस्कार करा. सुंदर मंदिर आहे. अगदी प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराकडून हा रस्ता इकडे आत येतो. सध्या जिंतूर शहराच्या कसबा पेठेमध्ये मी आहे. इथे अगदी सुंदर असे पुरातन असे मोठे मारुती आहेत. त्यांना श्री बडा हनुमान मंदिर असंही म्हणतात. या एरियाला ना कसबा पेठ असं म्हणतात, ज्यात आहेत श्री मोठे मारुती. चला मारुती रायांना नमस्कार करूया. इथे अगदी पुरातन अशी मारुती रायांची प्रतिमा आहे. हे बघा, नमस्कार करूया. आणि मंदिरही जुनंच आहे फार. इथनं बाहेरचं दिसेल. हे बघा, जिंतूरच्या श्री मोठ्या मारुतींचे दर्शन घेऊन मी आता समोर निघतो आहे. आज भरपूर जागा आहेत ज्या आपल्याला जिंतूर शहरातील पाहायचं आहेत. चला निघूया. आणि मी येऊन पोहोचलो आहे. हे श्री कालिंका देवी मंदिर आहे जिंतूरचं. श्री कालिंका देवी होय दिसतं ते देवी मंदिर.
सगळ्याला येऊ द्या आम्हाला.
<laughs>
आमचा फोटो तर सगळा.
हो, तुम्ही सर्व दिसतच आहात. नमस्कार.
वात वरी करावं लागते, वात वरी करावं लागते नाही.
आपण ना मातेला नमन करूया. या आहेत जिंतूर शहराच्या श्री कालिंका देवी, कालिंका माता.
वात वरी करावं लागते.
काळ्या पाषाणातील त्यांची प्रतिमा आहे, अगदी सुंदर अशी. आणि हे इथलेच समुदाय आहे. नमस्कार आजोबा, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार नमस्कार.
<laughs> नमस्कार, जय कालिंका.
नमस्कार, जय काली.
चला निघूया, कारण आता अच्छा हे पण हे परभणीला आहे ना, कुंभारी.
हा, परभणी कुंभारी टाकळी. कुंभारी कुंभारी.
इथे पण कालिंका देवींचं एक सुंदर स्थान आहे.
नाही.
चला धन्यवाद. चला आज आपण करतो आहोत संपूर्ण जिंतूर दर्शन. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे दत्त मंदिर आहे आणि हे बरंच जुनं असं दत्त मंदिर आहे. 150 वर्ष पुरातन असलेलं हे दत्त मंदिर. इथनंच नमस्कार करा. खालनं ना दत्तदेवांचे अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे आत, इथनं दर्शन होत आहे. चला बाहेर जाऊया आपण. गणपती गल्लीमध्ये येऊन पोहोचलो आहे. हे आहे जागृत गणपती, आठवडी बाजार सुद्धा म्हणतात. इथनं नमस्कार करूयात. इथेही गणाजींचा एक खूप सुंदर फोटो आहे आणि आत ना अगदी सुंदर असे गणपती विराजमान आहेत. इथनंच नमस्कार करा. ह्या गल्लीला गणपती गल्ली असंच म्हणतात ना?
हो, गणपती गल्लीचे गणपतीचे.
इथे म्हसोबादेव आहेत, त्यांना इथनंच नमस्कार करा. ह्या आम्ही पोहोचलो आहे चिंतामणी महादेव मंदिराजवळ. खूप उंचच उंच भिंती आहेत आणि जिंतूर हे गाव जे आहे ते अगदी पुरातन गाव आहे. अनेक ऐतिहासिक वाडे, सुंदर सुंदर घरे तुम्हाला इथे दिसतील. ही ब्रह्मचारी समाधी स्थानं आहेत. आपण आहोत चिंतामणी महादेव मंदिरामध्ये. हे चिंतामणी महादेव मंदिराचे मुख्य पुजारी आहेत. नमस्कार. आपण महादेवांचं दर्शन घेऊया. चला आज जाऊयात, महादेवांचे दर्शन घेऊयात.
एकूण एक.
हे आहे श्री चिंतामणी महादेव आणि हे अगदी पुरातन मंदिर आहे. सोबत मंदिराचे
हे 100 वर्षाचा असेल बा, 120 वर्ष.
मुख्य पुजारी घिके गुरुजी सुद्धा आहेत. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
इथे भले मोठे आधी अगदी सुंदर असे नंदी आहेत आणि मग चिंतामणी महादेव. हे बघा, हे माझे छोटे छोटे मित्र सुद्धा इथे आले आहेत, बाजूलाच ते खेळत होते. चला महादेवांचं दर्शन घेऊया. असंख्य फुलांनी महादेवांना सुशोभित केलं आहे, शृंगार केला आहे त्यांचा आणि अगदी सुंदर सुगंध दरवळतो आहे. हे भगवान विष्णू ही अच्छा प्रतिमा इथेच सापडले आहे.
विष्णू इथं सापडलेले. हा.
इथेच भगवान विष्णू सुद्धा आहेत. आणि ह्या पार्वती माता आहेत का?
नाही, ती लक्ष्मी आहे, ती बी इथं सापडलेली.
लक्ष्मी देवी. अच्छा, आधी भगवान विष्णूंचे दर्शन घेऊया. अगदी सुंदर पाषाणातील प्रतिमा आहे. नमस्कार करूयात. श्री हरी. आणि हे महालक्ष्मी माता. नमस्कार कर. ह्या दोन्ही प्रतिमा, ह्या सर्वच प्रतिमा मी म्हणेल अगदी पुरातन अशा आहेत. नंदी बघा किती सुंदर आहेत. नमः शिवाय. निघूया आता आपण बाहेर. चला, जिंतूरच्या मेन रोडकडून इकडे मेन रोड आहे जिंतूरचा, तिथनं अगदी थोडं समोर आलात तर येथे आहे श्री नगरेश्वर मंदिर. आपण आज करतो आहोत संपूर्ण जिंतूर दर्शन. हे नगरेश्वराचं सुंदरसं मंदिर आहे. कळस आहे त्यांचं. इथे पिंपळ वृक्ष सुद्धा आहे आणि अगदी सुंदर असं सभागृह आहे. नमस्कार करा. चला श्री नगरेश्वरांचे दर्शन घेऊया. इथे अगदी येताना नंदी आहेत, सुंदर असे नंदी आहेत अगदी पुरातन असे. त्यांना इथूनच प्रणाम करा. आणि मग आत आहेत महादेव. एक मिनिट आजी. हा, हे आहेत श्री नगरेश्वर महादेव. यांची पूजा सुद्धा चालू आहे आत. इथे महादेव आहेत सुंदर असे नगरेश्वर महादेव, ज्ञानदेव आहेत, विठ्ठल रखुमाई आहे आणि सखाराम महाराज आहेत.
काय करायचं? व्हिडिओ करायचं.
नमन करूयात.
व्हिडिओ.
आणि आजी सुद्धा आहेत, ताई सुद्धा आहेत, बरेच लोक इथे येतात.
हा.
सुंदर मंदिर आहे. आणि मी खामगावचा आहे, बुलढाणा जिल्हा.
कुठले आहात तुम्ही? असं असं.
आज संपूर्ण जिंतूर दर्शन करतो आहे, म्हटलं आपण इकडे सुद्धा येऊया. मित्र आहेत माझे सगळे, हे मला राधाकृष्ण मंदिर दाखवण्यासाठी घेऊन आले. हे मंदिर ॲक्च्युली बंद आहे थोडं.
हो, हे बंद आहे. पण आत अगदी सुंदर राधाकृष्ण विराजमान आहे, त्यांना इथूनच प्रणाम करा. कृष्ण मंदिराच्या जवळ एक खूप पुरातन विहीर आहे, एल शेप बारव, एल शेपच वाटले मला हे. हे इथे पायऱ्या आहेत पहा. हे आहे भगवान बालाजी मंदिर जिंतूर शहरातील. जाऊन आपण दर्शन घेऊया. तर इथे अगदी सुंदर भगवान बालाजी आहेत आणि बाजूला लक्ष्मी देवी आहे, लक्ष्मी बालाजी. त्यांना इथूनच नमस्कार करा. इथे ताई सुद्धा आहे जे अगदी सुंदर देखरेख करतात इथे. आणि अगदी इथे लाईट, इथे गणाजी आहेत आणि हे इथले गुरुजी आहेत. नमस्कार. हनुमंत राया सुद्धा आहे तिथे, पण नमस्कार करूया. हे लक्ष्मी बालाजी ना, सुंदर आहेत, अगदी सुंदर प्रतिमा. तुम्ही नक्की या इथे आलात की बालाजी मंदिर जिंतूर शहर. नमस्कार करून आपण भगवान बालाजी मंदिराच्याच अगदी बाजूला आहे श्री विठ्ठल मंदिर.
हे विठ्ठल, हे बालाजी मंदिर.
हा, हे बाजूलाच आहे ना.
हा, बालाजी मंदिर कशाच आहे?
आतमध्ये आपण आलो आहोत, भगवान विठ्ठलाचं दर्शन घेऊया. इथे ज्ञानदेव आहेत आधी, नमस्कार करा. आणि इथे आहे विठ्ठल रखुमाई, सुंदर श्री गणेशही आहे विराजमान. त्यावर लिहिलं आहे जीर्णोद्धारक नीळकंठराव रंगराव कुलकर्णी वकील इटोलीकर, शके 1861. नमस्कार करा. चला, सुंदर जुन्या काळातील मंदिर आहे. लुक, सध्या मेन रोडवरून जातो आहोत आम्ही. याच रोडवर हे ज्वेलर्स वगैरेही आहे आणि वेगवेगळे कपड्यांचं दुकानही आहे, सगळंच या रोडवर आहे.
कपड्यांचं सगळे देतात.
तर मेन रोडवरच सराफा लाईन सुद्धा आहे आणि त्याच्या अगदी समोर शनी मंदिर आहे. हनुमंतरायांचं मंदिर सुद्धा आहे. आधी शनिदेव आहेत हे, इथूनच प्रणाम करा त्यांना. आणि इथे आहेत हनुमंतराया. हे बघा, खूप सुंदर प्रतिमा आहे आणि जुनं मंदिर आहे खूप. नमस्कार करा.
इथे खूप सुंदर हार बनवले आहेत, बाजूलाच तो बनवतात लोक. आणि हे आहे श्री सिद्धेश्वर मंदिर, अगदी सुंदर आणि पुरातन असं हे श्री सिद्धेश्वर मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. अगदी पाषाणातील दगडी प्रवेशद्वार आहे. एक मिनिट, बरं जाऊया आत. बसण्यासाठी ओवऱ्या सुद्धा इथे केल्या आहेत, कासव आहे तिथे. आणि मग आतमध्ये आहेत श्री सिद्धेश्वर महादेव. आज सोमवार सुद्धा आहे. श्री सिद्धेश्वर मंदिर म्हणून गर्दी आहे खरं इथे. इथे हे बघा, हे सुंदर असे नंदी आहेत. तुम्ही शाळेतून आलात का? बॅगा घेऊन आलात दोघंही? अच्छा. आणि हे आहेत सुंदरसं श्री सिद्धेश्वराचं, सुंदरही आहे आणि पुरातनही आहे. चला आपणही आज जाऊन सिद्धेश्वरांचं दर्शन घेऊया. चला एक मिनिट, हा नमस्कार करूया. ओम नमः शिवाय. हे आहेत श्री सिद्धेश्वर महादेव. श्री सिद्धेश्वर मंदिराचा हा सभामंडप आहे. अगदी भव्य असा सुंदर असा सभामंडप आणि हे पुरातन असं मंदिर आहे. पाचलेगावकर महाराजांचा एक सुंदरसा फोटो आहे. आपल्या खामगावचे पाचलेगावकर महाराज, त्यांना संचारेश्वर असंही म्हणतात आणि इतर महाराजांचाही इथे फोटो आहे. आपण श्री सिद्धेश्वरांचे दर्शन घेतले, आता आपण निघूया बाहेर. याचं गेट जे आहे, मुख्य प्रवेशद्वार अगदी सुंदर आहे. इथे डॉक्टर APJ Abdul Kalam व्यापारी संकुल सुद्धा आहे बाजूलाच आणि समोर मेन रोड. तुम्ही फुल वगैरे घेऊ शकता येताना. उघडतं काय? अच्छा, हे आहे सम्राट अशोक बुद्धविहार जिंतूरचं. सध्या बंद आहे कारण याची किल्लीच नाही आहे आणि इथे कुठे लिहिलेलं नाही आहे कॉन्टॅक्ट कसा करावा.
ही आहे ना जिंतूर शहरातील उलटी नदी आहे. उलटी नदी म्हणूनच ओळखतात.
तर जिंतूरच्या सम्राट अशोक बुद्ध विहाराकडून मी येऊन पोहोचलो आहे हजरत सय्यद अली कादरी बाबांच्या दर्ग्यामध्ये. हजरत सय्यद अली कादरी बाबा हे येथील सुफी संत होते, प्रसिद्ध सुफी संत, आणि त्यांचीही दर्गा. आपण हजरत सय्यद अली कादरी बाबांचे दर्शन घेऊया. दर्शन घ्या, अगदी सुंदर दर्गा आहे. या दर्ग्याच्या बाजूलाच इथनं एक रस्ता आहे आणि तिकडे आहे मळ्यातले महादेव, अर्थात सोमेश्वर महादेव, त्यांचंही दर्शन घ्या. सुंदर आणि ऐतिहासिक मंदिर आहेत. या दोन्हींवर वेगळा असा व्हिडिओ लवकरच येईल.
तर माझं संपूर्ण जिंतूर दर्शन तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा आणि जिंतूरमध्ये कधी आलात तर या सगळ्या ठिकाणांना भेट नक्की द्या. अगदी सुंदर शहर जिंतूर शहर, प्राचीन शहर जिंतूर शहर. जेव्हा याल तेव्हा ह्या सगळ्या जागा नक्की पहा, भेट द्या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much, bye bye, take care.